तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच अशी पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, पाच सहा दिवस झालं ब्लॉग बनवला नाही, आज बनवूया ब्लॉग. तर देव्या बसल्यान सगळ्यांच्या. चला तर मित्रांनो, आता चाललेलो होतो आपण रील बनवायला. तर रील बनवायला चैतू येते आणि आक्या येते. बघूया कशा रील बनवतो ना आणि आजचा दिवस कसा काय होतोय ते तुम्हाला सगळा समजेल. तर शेवटपर्यंत राहा. नवीन असाल तर पहिला आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि शेअर आणि फुल सपोर्ट द्या आणि तुमच्या भावाला मोठा करा. चला मित्रांनो, पुढे बघत राहा, खूप सारी मजा मस्ती करू. आणि पहिलाच सांगते, आता लवकरात लवकर आपलं हजार पण सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. ते तुमचे मुलं करून टाका, ते पण आता नऊशे करा. अं, चला मित्रांनो, पुढे बघत राहा. नो, आपण पिरवाडीला आलो आहोत, पोचलेलो आहोत आता. आता इथंच ब्लॉग स्टार्ट केलाय. चला तर मित्रांनो, बघूया कसा ब्लॉग होतो. आता पिरवाडीला यांच्या आख्या ह्यांच्या व्हिडिओ व्हिडिओ झाल्या, आता आमच्या पण व्हिडिओ शूट करायचे आहे, तिकडे जायचं आहे, फोटो व्हिडिओ शूट करायचा आहे, सगळा करायचा आहे. तर तुम्हाला दाखवू, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बघूया. आणि संध्याकाळी कुठं जाऊ कुठं नाही ते पण दाखवू, बघूया. आता माझा सुरुवात करायची आहे, मला डेली ब्लॉग टाकायचा आहे पण टाकता नाही येत, कारण की जरा एक व्हिडिओ शूटिंगचा टाईम भेटत नाही मला, म्हणून टाकायला भेटत नाही. पण तुमच्यासाठी स्टार्ट करीन मी डेली ब्लॉग टाकायचा. बघूया, डेली तर नाही होता, तीन दिवसांनी दोन दिवसांनी आपल्या चॅनलला ब्लॉग शंभर टक्के येणार. चला तर मित्रांनो, रील बनवल्या की भेटू किंवा दाखवू. आता दोन आयफोन आहेत तर दाखवीन तुम्हाला. सो चैतू ब्रो आलेला आहे. आखी काय अरे कशा व्हिडिओ करायच्या सांग जसा पब्लिकला आपले. आता मस्त जाऊ तर व्हिडिओ बनवला. आता कुठेतरी चराचा आपण, सॉरी इथून चराचा ना जाऊ.
हो, आपल्या फटफटीची फटफटे आणलेले आहे.
ती दाखवली करते का यावंच लागतं. चला मित्रांनो, अरे
चला चला, काय नाही हो, काय नाही.
चल चल परलो तर.
नाही पडत ते बघ.
चला तर मित्रांनो, तिघं आलो. हा कुठल्या इथं काय व्हिडिओ बनवायचा आहे त्यातला?
इथं मागं चला, वाचे नारली जवळ.
चला मित्रांनो, इथे व्हिडिओ बनवणार आहोत.
नारली मध्ये बस.
आता तो तिकडे बुरलेला आक्या. अरे आक्या काय झालं? आक्या वाचवा.
ए, आक्या जीव नको दे, आक्या आक्या
आक्या आक्या आक्या आक्या आक्या चाललेला आहे मित्रांनो, वाचवायला त्याला. काय नाही मित्रांनो, बुरला बिरला मुद्दाम एक मजाक मस्ती करतो ना मी.
आक्या आक्या जीव नको देऊ.
आक्या जीव नको देऊ. अरे आक्या आक्या काय झालं?
आक्या आक्या अरे भाई आक्या
अरे आक्या, अरे आक्या जीव नको देऊ. अरे आक्या आक्या तुझ्या आयटमला कोण पोशील? अरे आयटमला
तुझ्या आयटम मी
इकडे वाढ ना, इकडे वाढ जरा, इकडे वाढ. तर मित्रांनो लाटा बघू शकता मस्त.
आक्या लोणी जीव दे तुझ्या आयटमला मी गेलो.
आक्या काय चाललंय?
आक्याची आयटम आहे तुझी आयटम.
माझी आयटम आक्याची माझी आयटम,
आक्या बघलास तो जलतय तुझ्यावर, जाम जलतय.
त्याची आयटम माझी आयटम.
तू रील स्टार हा जागव डायलॉग बनवला पाहिजे, जागव.
अरे नारला या पाण्याची अवस्था बघून माझी त्या अवस्था झाली.
या काय कसला हे कसला येर येते याला. या काय या काय ठीक आहे, कसला तो गाणं आहे आपला? गाणं कसला आहे?
आ ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
टेंगे टेंगे ना गाणं आपला तो. हाताला धरून मी नेत साले करू नको तू आला साला आता तुझ्या व प्रेम, साले करू नको तू आला साला आता तुझ्या व प्रेम झाला. आता आक्या लग्न करणार आहे पुढच्या ना, तो लग्न कोणच्या सोबत करणार आहे तो तुम्हाला सांगते मी पुढं.
त्याचे
ते तू भाई सोबत घे तुला काय बोलतो
एकदम भारी आयटमचा मेसेज, आयटमचा मेसेज आलाय.
उद्या ना, चांगली गोष्ट आहे. का आक्या बोलवतास? आक्या सन्मान नको जाऊ का असेल तर तोंडावर बोल डायरेक्ट, काय क्लिअर आहे.
त्याच्याच आयटमचा मला मेसेज आलाय, त्याच्याच आयटमचा मेसेज आलाय.
आख्या
याला याला फ्री दिली.
आख्या अशा आख्या अशा अशा आख्या दान करते. आख्या सांग, अशा अशा आख्या दान करते.
अरे त्या टाइम घोल त्या.
त्यांची बॉडी बघा, जेव्हाचा ब्लॉक मध्ये बटरफ्लाय येतो.
काय पोजिंग करतो, काय बघू शकता, काय फिनिशिंग अंगान काय आलेला नाही. गाईज आमचे चैतू शेठ आलेले आहेत, बघू शकता इथं आक्या आक्या आणि चष्मा विस्मा गॉगल बिगल एकदम किंग मॅन झालेला आहे.
अरे डोला आलं तर म्हणा,
डोला आलते मुदाम लांड्या का मारते ते ब्लॉग स्टार्ट केला म्हणून बोलते. काय तुला काय वाटते भाई?
डोला आलं.
काय ड्रेसिंग काय बदललीच भाई? चला हो दुरस पोरा, हो हो दुरस पोरा हो.
अरे बदललीच का? तुम्हाला दोघांना व्हिडिओ बनवायचे आहे.
तुझ्या चार्जिंग आहे ना दाद्या?
अरे
माझी चार्जिंग कमी आहे. चला मित्रांनो डायरेक्ट तिथे भेटू व्हिडिओ बनवला.
डायरेक्ट
कोणला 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 चिंबरला चांगला खोट लय खोटा खोटा दाबते भाई, असा नाही खोटा नाही दाबायचा.
मला आता मी फोन केला, चिंबोर कुठं आहेस? मी आहे, मी मला फोन लावला, कुठं आहेस बोलतो, चल व्हिडिओ बनवतो. बोलतो ना चिंबोऱ्याला आलोय बोलतो. ते घरी जाऊन बघते तर मोबाईल रील्स बघतो, आणला घरची उचलून तसाच.
टिगोड्याला मला पहिले सांगते टिगोड्याला.
ए असा करता काय रे? मी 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 तुला खोटा बोलते का कधी?
मी मांडीला होतो
मित्रांनो मी कधी सांगायला नाही आणि रील बनवायचे आहेत. मी एक एक कॉलावर सांगतोय यस बाबा रील बनवा, ते काय पण असू शंभर टक्के रील बनवायला मी डायरेक्ट बोलतोय.
दहा दिवसांशी
आक्या मी तुझ्यासारखा नाही.
अरे शेत परलाय यांचा, शेत परला
हा मित्रांनो शेताचं नुकसान झालेलं आहे, बघू शकता, बेकार लय वाईट झाला
आमचा झालाय रे तसा आमचा.
आमचा पण गेला
पाऊस. राहू दे आता काय करशील, नशिबान आहे त्या होणारच शंभर टक्के.
पण व्ह्यू कसा आहे?
मित्रांनो व्ह्यू कसा आहे एक नंबर.
पण व्ह्यू कसा आहे?
आता मस्त व्हिडिओ बनवला आलो, बघूया आता आक्या शेट कौशी.
दहा दिवसांशी भाई चप्पल येते,
आक्याला काय आता जमन आहे सध्या. आता आक्याला काय सांगते माहिती आहे मी, इंस्टाग्रामला लॉक लावून टाक, काय फायदा नाही तुझा. आता चैतू भाईला मध्ये राहायचा फॉर्मला, तू काय बनवस नाही काय नाही.
काहीच फायदा नाही बरोबर.
माझा माझा बोल आता एक जवळ एकच आहे.
काय नाही भाई, चार आज उपवास सुटलाय,
उपास सुटलेला आहे मित्रांनो, चांगली गोष्ट आहे मित्रा, चांगली गोष्ट
आज जेवलोय.
सकाळी सात वाजता उठला ना चिकन वाला तिथे डायरेक्ट धावत गेला.
नाही पण चांगली गोष्ट आहे, राहू दे.
चांगली गोष्ट आहे मित्रांनो, भाईनी उपास दिलता, मला काय माहिती नाही कशाबद्दल उपास दिलता, पण चांगली गोष्ट आहे.
आता बाबू आलाय.
पोरांना नवीन नवीन म्हणजे चांगला काहीतरी करताना पोरा मना बरा वाटते का.
नाही, तिघा तिघांचे तिघांची कोणतरी एक हाय.
हे बघ उपा हा मित्रांनो, अं, तिघांशी कोणते चांगला आहे आमच्या, तो चैतू भाई चांगला आहे, म्हणजे आम्ही चांगला आहे ना असा ना, पण आम्ही उपास द्यायला नव्हता मित्रांनो.
काय नाही आम्ही आम- हे
तुम्ही राग मानू नका, आप- मी चांगला आहे ना चैतू
शंभर टक्के चांगलं.
बघ, मना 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 कधीच नाही उपास.
मग
का र?
आणि चिंबोऱ्या ऑन करते.
वा भाई हे वाट लावता मला माहिती नव्हता असा काहीतरी असतंय.
मी नऊ दिवस जेवलो
काय असते.
ऍटो आली का नाही जेवलास?
ना, जेवलो ना, एवढा
का जेवलास नाही का? का नाही भाया, का नाही जेवलास?
नव्हतो. ह्यो माझ्या समोरच मच्छी खाते, चिकन खाते, मारून तोंडा होते पण.
सगळं खाते मी.
येडास राहू दे. पण मित्रांनो चांगली गोष्ट आहे, आमची पोरा म्हणजे आता बदलत चालली रे एकदम, अं, संस्कारी झाली ना पोरा आमची. ती आतून काय आहेत ते मला माहिती नाही, पण समोर समोर संस्कारी झाली ना पोरा. तो पोऱ्या कोण आहे तुम्हाला सगळ्या दाखवते तुम्हाला, चैतू भाई, बाकी काय नाही.
पुरा नेम बघ.
नेम बघू भाई साहब. चल या घ्या पटापट व्हिडिओ कसला घ्यायचा.
आज ना चांगला कंटेंट.
तर ऊन बिन आलेला आहे आता, ऊन पडला आहे आमच्यासाठी खास, कारण की आता गोरे दिसू मस्त, गोऱ्या गोऱ्या व्हिडिओ येतील सगळ्या. बघूया आता केस बीस कापायला जावत आहे, बघू दादाला मी कॉल करत आहे जरा.
या या मामाच्या पोरीला एका झटक्याला पटवली, या मामाच्या पोरीला.
पण आम्हाला मामाची पोरच नाही तर कशी पटवू आम्ही?
साधा काम आहे, जाऊ दे काय मित्र.
चिकनी चिकनी गोरी गोरी पोर लागली तुझ्या नांदाला.
हा हा चिकनी चिकनी चैतूच्या नादाला
चिकनी गोरी गोरी पोर लागली नांदाला.
पोरच नाही कोण माझी, कोण नाही नाही माझी कोण.
हाय चैतूची आयटम, हाय तुझी, हाय तुझी आयटम, आम्हाला माहिती आहे. हाय
येता जाता बघित होती.
येता जाता होती ती काय ते डायलॉग काय काय गाणं काय तो गाणं नाही. अया भाई आपल्या चैतू भाईची रील एडिटिंग चालली, दाखव रील अरे पब्लिकला जरा दिसू दे का दिस नाही भाई. रील एडिटिंग चालली इथं, याची रील आणि भायाची रील, आणि मी तुम्हाला पहिलाच दाखवतोय तरी पण पोळ झाली असेल रील, टेन्शन नका घेऊ, बरोबर आहे ना. आपला ब्लॉग लेट पडेल जरा. घे चल काहीच घे, वेगळी घे, लगेच लगेच वेगळी घे, एडिट एडिट नंतर करू, घे पहिल्या पटापट पारून घे, ऊन आहे तोपर्यंत, नंतर ऊन गेलं व्हिडिओ नाही चांगल्या व्हायच्या. अ आकिया आकिया अरे घे चल व्हिडिओ बनवून पटापट
क्रिकेटची बनवू, स्वस्तिकाची क्रिकेटची बनवू, कंटेंट बनवू आपण.
बनवू घे शंभर टक्के. चला मित्रांनो बघूया कशा रील शूट करू. मोबाईल आपला तापलेला आहे, आता मोबाईल आपला बंद करत हाव आणि तुम्हाला दाखवू पुढे कुठं कुठं जाऊ. काय नाही बघू करू ब्लॉग, बस झाला, जास्त मोठा नाही ब्लॉग बनवायचा. आणि आता सुरुवात करीन पुन्हा मी ब्लॉग स्टार्ट करायचा. दहा दिवस ब्लॉग नाही आपल्या अकाउंटला, तर आधी दोन दिवस नसेल, दोन दोन दिवसानंतर शंभर ब्लॉग शंभर टक्के ब्लॉग टाकीन.
पूर्ण
बघूया ब्लॉग तर बनवायचा माझा.
आता क्रिकेटची बनवू आपला एक.
हो, आता गीतू भेटलेला आपल्या गीतू. अख्या अख्या काय या अख्या अख्या भाई काय आधी बसलं दे, आधी बसलं दे. अ चैती भाई.
अग्या अग्या काय या मित्रांनो, अरे गाडी बंद कर, गाडी बंद कर भाई, गाडी बंद कर. ऐ चैतू भाई काय या या तुझ्यासाठी भाई, दोघांसाठी, याच्यासाठी भाई.
अख्ख्या स्पेशल आहे त्या.
अरे यो सांगते बोलतो हॉटस्पॉटला पैसे नाही.
मला घेतली मंचुरियन झाली, तिथे खूप जादा आहे आणि माणूस आणि नाही नाही इकडं बघू शकता आणि सॉंग लावता. बस तुला घेते. आता बघूया कसा ब्लॉग होते पुढं.
आरतीला लेट आलेली आहेत माणसं, ती चार माणसं दिसतात ते लेट आलेले आहेत आरतीला. बघू शकता नैन्या, साजन आणि अक्षदा आणि काका लेट आलेले आहेत. काय फायदा नाही यांचा आरतीला येऊन, बघू शकता मित्रांनो. आता
म्हणता हरले पाप.